अंबड परिसरात धारदार शस्त्रानं युवकाचा निर्घृण खून झाल्यानंतर अंबड पोलिसांनी अवघ्या दोन तासात दोघा आरोपींना अटक करत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अठ्ठावीस जून रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास अंबडमधील स्वामीनगर येथील समाज मंदिरासमोरील रस्त्यावर प्रशांत सुभाष भदाने ओंकारेश्वर मंदिराजवळ अंबड यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करत त्याचा खून करण्यात आला. आरोपींनी पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून प्रशांतला अडवून त्याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर आणि डोक्याखाली वार केले. यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस अंमलदार मयूर तुळशीदास पवार यांनी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंतर्गत भादवी कलम तीनशे दोन, चौतीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल नोंदवण्यात आलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे व त्यांच्या पथकानं परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींची ओळख पटवली आणि अचूक माहितीच्या आधारे सापळा रचून अवघ्या दोन तासात दोघा आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे आहेत. सुफियान आणि सत्तार, स्वामीनगर अंबड, विकी बंटी प्रसाद माऊली लॉन्स जवळ अंबड. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचनांनुसार व मार्गदर्शनाखाली पार पाडलेली आहे. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग घुणावत, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बागुल, पी एस I संदेश पाडवी यांच्यासह गुन्हे शोध पथकातील अनेक कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. सदर खून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी हे करत आहेत.